नमस्कार. WHOच्या एका म्हणण्यानुसार एकूण लोकसंख्येच्या 12 ते 13% समाज हा मनोरुग्ण आहे आणि या मनोरुग्ण समाजासाठी वैद्यकीय सेवा ह्या अपुऱ्या आहेत. या अपुऱ्या सेवांना पूरक अशा मदत करण्यासाठी समाजातील विविध संस्था कार्य करत असतात. यातीलच Eklavya foundation for mental health ही पुण्यातील एक संस्था या मनोरुग्णांविषयी खूप गेले काही वर्ष कार्य करत आहे. या संस्थेच्या प्राचीताई आज आपल्या बरोबर आहेत आणि आज या संस्थेविषयी त्या आपल्याला माहिती सांगणार आहेत. नमस्कार प्राचीताई,
नमस्कार,
सेवा इन्फिनिटीच्या podcast चॅनलवर आपलं मनापासून स्वागत.
मनपूर्वक आभार. Eklavya foundation for mental health ही मानसिक आरोग्य क्षेत्रात काम करते. यामध्ये आम्ही ही संस्था जी आहे ही प्रोफेसर डॉक्टर अनिल वर्तक यांनी स्थापन केलेली आहे. ते स्वतः आजाराच्या अनुभवातनं गेले आणि त्या प्रेरणेतनं त्यांनी आपल्यासारख्या इतर लोकांना पण याचा उपयोग व्हावा किंवा आपलं जे ज्ञान आहे ते सर्वांपर्यंत पोचावं या हेतूने ही संस्था स्थापन केली आहे. खरं म्हटलं तर हे कार्य 1997 सालापासून एकलव्य स्वमदत गटाच्या माध्यमातून सुरू झालंय. फक्त Eklavya foundation for mental health ही संस्था 2021 पासनं आम्ही याच्यात काम करतो आहोत. ही संस्था मुख्यतः तीन उद्देशांवर काम करते. एक म्हणजे मानसिक आरोग्य जनजागृती, म्हणजे मानसिक आजारांविषयीची माहिती किंवा मानसिक आरोग्याविषयीची माहिती आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, कारण समाजात बरंच अज्ञान आहे, त्यामुळे गैरसमजुती आहेत आणि त्यामुळेच कलंक भाव म्हणजे मानसिक आजारी व्यक्तीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो वेगळा आहे. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि त्याबरोबरच ज्या व्यक्ती खऱ्या मानसिक आजारी आहेत, ज्यांना उपचार चालू आहेत पण ज्यांना अजूनही काही मदतीची गरज आहे, अशांना आम्ही सपोर्ट ग्रुपच्या आधारे मदत करत असतो.
मग या संस्थेचं कार्य कसं चालतं, म्हणजे विविध उपक्रम किंवा तुमच्या संकल्पना काय आहेत त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
हो, नक्कीच.
याच्यामध्ये आम्ही तीन पद्धतीने काम करतो. एक म्हणजे पहिल्यांदा प्रतिबंध, म्हणजे मानसिक आजारी व्यक्ती मानसिक आजारी होऊ नये याच्यासाठी काम करतो. त्याच्यासाठी काही वेगळे वेगळे उपक्रम आहेत. जसं मी सुरुवातीला सांगितलं तसं काही अशा गटांच्या समोर जाऊन आम्ही चर्चा घडवतो किंवा आम्ही स्वतः त्यांच्या समोर जाऊन बोलतो, त्यांना गोष्ट म्हणजे हे मानसिक आजार कसे टाळावेत याविषयी सांगतो. त्याच्याबरोबरच काही आम्ही वार्तापत्र प्रसिद्ध करतो, ज्याच्यातनं लेखी माध्यमामधनं सुद्धा आम्ही लोकांपर्यंत पोचतो. आणि बहर म्हणून एक उपक्रम आहे की ज्याच्यामध्ये आजारी व्यक्ती ज्या आहेत त्या आपल्या भावभावना कविताच्या आधारे व्यक्त करतात. असे आमचे वेगवेगळे उपक्रम आहेत. त्याच्यामध्ये आम्ही इंटर्नशिपच्या लोकांना पुढची पिढी ह्या आम्हाला मदतीला उपलब्ध व्हावी या हेतूने विद्यार्थी पण आम्हाला मदत करतात आणि आम्ही त्यांची मदत घेतो आणि ते एक ह्या फील्डमध्ये नव्याने आम्हाला मदत करायला उपलब्ध होतात. हे झालं प्रतिबंध म्हणून काय करता येईल त्या संबंधात. पण काही मानसिक आजारी व्यक्तींच्या बाबतीमध्ये आम्ही स्वमदत गट चालवतो. जे आता मगाशी तुम्ही विचारलं त्या पद्धतीने की मानसिक आजारी व्यक्तींना डॉक्टरांचे उपचार तर चालू असतातच, पण त्याच्या व्यतिरिक्त दैनंदिन आयुष्यामध्ये अनेक प्रश्न असतात की आम्ही या रुग्णांशी वागावं कसं, त्यांच्या भावभावना कशा हाताळाव्या, समाजांमध्ये आम्हाला वेगळ्या नजरेने बघितलं जातं, स्वीकारलं जात नाही, तर त्यांच्याशी आम्ही कसं वागावं, या प्रश्नांची उत्तरं आम्ही स्वमदत गटामध्ये चर्चा घडवून आणतो. स्वमदत गट हे पूर्ण विनामूल्य पद्धतीने चालतात, ऑनलाईन पद्धतीने चालतात. तर या त्याच्यातनं शुभार्थी शुभंकर याविषयी थोडंसं सांगते. शुभार्थी म्हणजे मानसिक आजारी व्यक्ती आणि शुभंकर म्हणजे मानसिक आजारी व्यक्तीचे काळजीवाहक. तर या दोघांनाही मदतीची आवश्यकता असते. तर त्यांच्यासाठी आम्ही ऑनलाईन पद्धतीने महिन्यातनं 6 मीटिंग्स घेतो आणि त्याच्यातनं ह्या त्यांना ज्या जाणवणारे जे प्रश्न आहेत त्याच्याविषयी चर्चा घडवून आणतो आणि स्वमदतीला उद्युक्त करतो. स्वमदत म्हणजे काय, तर त्यांनी स्वतःला मदत कशी करावी हे आम्ही त्यांना सांगतो. त्यांच्यामध्ये ज्यावेळेला जी इच्छाशक्ती असते, जी ठिणगी असते बरं होण्यासाठीची, ती आम्ही फुलवतो, त्याचा वन्नी म्हणजे त्याचा मोठा रूप करतो आणि त्यातनं ते प्रयत्न करतात आणि पुढे येतात. याबरोबरच एक दुसरा उपक्रम आमचा असा आहे की शुभंकर गट, शुभंकरांची शिबिरं. शुभंकरांना मानसिक आजाराविषयीची जर पुरेशी माहिती मिळाली, म्हणजे त्यांना आजार काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत, नंतर त्याच्यावर उपचार कसे करायला हवेत, अशा अनेक गोष्टी असतात. आणि कसं आहे की मानसिक आजारी व्यक्ती तितकी विचारभावनांच्या पातळीवर नसते की जी स्वतःला खूप पहिल्यांदा आजाराच्या ज्या वेळेला लक्षण असतात त्यावेळेला ती स्वतःला तितकी मदत करू शकत नाही.
पण अशा वेळेला शुभंकर पुढे आले आणि शुभंकरांनी स्वतः प्रोएक्टिव्हली म्हणजे इनिशिएटिव्ह घेतला आणि त्यांना जर हे सगळी माहिती मिळाली आणि त्यांनी स्वतःच्या वागण्यात बदल केला. कारण बऱ्याच वेळा मानसिक आजाराच्या परिस्थितीमध्ये असं असतं की शुभंकरांना खूप साऱ्या गोष्टी सांभाळाव्या लागतात. खरं म्हणजे ते दोन दोन आयुष्य सांभाळत असतात एका वेळेला, तर त्यावेळेला त्यांनाही ताण येत असतो आणि मग हा ताण कधी कधी त्यांच्यातला संवाद जो आहे तो तुटतो. पण हा संवाद जर चांगला साधला गेला तर तो शांतपणाने शुभार्थी पण त्यांचे विचार स्वीकारतो आणि त्याच्यामध्ये बदल करतो.
फारच छान. म्हणजे आज आपण स्वमदत यासारखा एक वेगळा शब्द तुम्ही वापरलात आणि एक वेगळी संकल्पना मांडलीत. त्याचबरोबर सर्वार्थाने वेगळीच कल्पना आहे, ज्याला शुभंकर किंवा शुभार्थी म्हणल्याने त्याला रुग्ण न म्हणता त्याला समाजाबरोबर एकत्र आणण्याची ही भावना याच्यातून दिसून येते. मला आता थोडंसं पुढे जायचंय. मला असं तुम्हाला विचारायचंय की नक्कीच हे सगळं कार्य करताना तुम्हाला काहीतरी वेगळे अनुभव आले असतील किंवा येत पण असतील, तर त्यातला एखादा अनुभव आम्हाला तुम्ही सांगा.
याच्यामधलं मी एक आम्हाला स्वमदत गटामध्ये जे सर्वसाधारणपणाने मानसिक आजारी व्यक्तींच्या ह्याच्यात, शुभार्थींच्या ह्याच्यात जे अनुभव येतात ते असं की ते अस्वस्थ असल्यामुळे त्यांना समाजातल्या गोष्टींशी जुळवून घेता येत नाही. काही काही वेळा ते जास्त आदर्शवादी असतात की ज्यामुळे त्यांना समाजामधल्या गोष्टी खटकतात, मग ते जास्त ॲग्रेसिव्हली पुढे येतात, असं काही होतं. दुसरं म्हणजे त्यांनी जर काही काम करायला घेतलं त्याच्यामध्ये मध्ये मध्ये त्यांची अस्वस्थता येते आणि ते कामाची धरसोड केली जाते. शिक्षण असेल, नोकरी असेल, त्याच्यामध्ये धरसोड होते आणि मुख्य म्हणजे नातेसंबंध बिघडतात.
बरोबर.
कारण नातेसंबंध नीट टिकवून ठेवता येत नाही, कारण भावना चांगल्या पद्धतीने हाताळता येत नाही. याच्यातनं तीव्र मानसिक आजारामध्ये अजून पण काही गोष्टी घडतात की ज्याच्यामधनं कुटुंबामध्ये कुटुंबातल्या व्यक्तींना, त्या मानसिक आजारी व्यक्तीला तर त्रास होत असतोच, कारण तो तो त्याला स्वतःला त्रास होतो, पण त्याच्या मागे आजार असतो. पण शुभंकरांना मात्र त्याचे बरेच काही गोष्टी त्याच्यातल्या हँडल कराव्या लागतात.
आता हे सगळं करताना तुम्हाला नक्कीच वेगवेगळी आव्हानांना सामोरं जावं लागत असेल, तर या आव्हानांमधली काही महत्वाची आव्हानं तुम्हाला काय जाणवली आहेत किंवा जाणवतात?
याच्यामध्ये जसं सुरुवातीला तुम्ही म्हणालात तसं की जवळपास 12 ते 15% लोक लोकसंख्येच्या इतकी टक्के लोक आजारी आहेत, पण तेवढ्या टक्के लोक आमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, हा एक भाग आहे. पण त्याच्याबरोबर ह्या सगळ्या लोकांना आम्हाला जर मदत द्यायची असेल तर कुठल्याही संस्थेला फंडिंग, आर्थिक बळ असणं हे खूप आवश्यक आहे. आमच्याकडे नवनवीन कल्पना आहेत, पण त्या कल्पना पोचणं म्हणजे उदाहरणार्थ आम्हाला असं वाटतं की आमचे स्वमदत गट संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर अशा पद्धतीने हे पोचावेत.
तसंच कुटुंबियांना सुद्धा मानसिक आजाराविषयीची माहिती, त्यांना जे आम्ही प्रशिक्षण देतो ते प्रशिक्षणाचे कार्यक्रम सुद्धा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी व्हावेत असं आम्हाला वाटतं. पण या सगळ्यासाठी पुरेसं म्हणजे आर्थिक बळ असल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येत नाही. तर त्यामुळे हा एक महत्त्वाचा आमच्या पुढचं चॅलेंज आहे. आणि दुसरं म्हणजे हे सगळं करताना ह्या ज्याला शेवटी कसं आहे की ज्याला गरज म्हणजे ज्याचं जळतं त्याला कळतं असं आपण जे म्हणतो, तसं याच्यामध्ये आम्हाला स्वयंसेवक पण पुढे यायला हवेत. आणि सर्वसाधारणपणाने शुभार्थी शुभंकर जे या आजारावर नियंत्रण मिळवून पुढे येतात तेच स्वयंसेवक म्हणून खरं आम्हाला उपयोगी होतात किंवा ते आम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने मदत करू शकतात. तर अशा लोकांनी पुढे यावं आणि त्यांची कौशल्य, त्यांच्या गोष्टी आम्हाला द्याव्यात असं आम्हाला वाटतं. आता जसं सेवा इन्फिनिटीने त्यांचं कौशल्य आम्हाला दिलं आहे आणि आमचं म्हणणं जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केलाय, अशा प्रकारे तुमच्याकडे पण जर काही कौशल्य असेल तर जरूर तुम्ही आमच्यापर्यंत या आणि आम्हाला ते कौशल्य आणि आर्थिक मदत दोन्ही आम्हाला ऑफर करा.
ताई, मी तुमच्या वेबसाईटवर किंवा ह्याच्यात एक तुमचं एक ब्रीद वाक्य आहे, तर ते आमच्या सगळ्या प्रेक्षकांना सांगा ना.
हो, नक्कीच. आमचं ब्रीदवाक्य असं आहे की मानसिक आरोग्यासाठी निरंतर कृती. अर्थातच हे आम्हाला ब्रीदवाक्य सार्थ करायचं असेल तर तुमच्या सगळ्यांचे हात आमच्या हाताला मिळणं आवश्यक आहे. नमस्कार.
तर आपण आत्ता बघितलं की निरंतर कृती, आता ही कृती जी आहे ती प्राचीताई आणि त्यांची संस्था वैयक्तिकरित्या मानसिक रुग्णांबरोबर करतच आहे, परंतु समाज म्हणून आपण या संस्थेला जी मदत करायची आहे ती मदत करण्यासाठी, मग ती आर्थिक असेल, वस्तू स्वरूपात असेल किंवा स्वतः कार्य करायचं असेल, तर या सर्वांसाठी तुम्हाला जी मदत करायची असेल त्या मदतीसाठी एकलव्य फाउंडेशनचा दूरध्वनी क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि वेबसाईट ही स्क्रीनवर खाली दिलेली आहे. तुम्ही जरूर संपर्क करा आणि मला खात्री आहे तुम्ही नक्की संपर्क कराल. त्याचबरोबर सेवा इन्फिनिटीचा हा podcast तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आमचा seva infinity चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून समाजातील या विविध संस्था लोकांपर्यंत पोहोचतील आणि लोक या संस्थांपर्यंत पोहोचतील. हे उद्दिष्ट साधण्यासाठी आम्हाला तुमच्या सर्वांची गरज आणि मदतीची गरज आहे. आजच्या कार्यक्रमाला प्राचीताई तुम्ही आलात, मनापासून धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.